विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या दोन्ही सभागृहाचं कामकाज राष्ट्रगीतानं संस्थगित करण्यात आलं. पुढील अधिवेशन सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी मुंबईत होणार असल्याची घोषणा उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी विधान परिषदेत तर अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी विधानसभेत केली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह विधिमंडळाचे सदस्य उपस्थित होते. दरम्यान या अधिवेशनात विधानसभेत प्रत्यक्षात 101 तास 10 मिनिटं कामकाज झालं. यामध्ये रोजचे सरासरी कामकाज 10 तास 5 मिनिटे इतके झाले. या अधिवेशनात सदस्यांची सरासरी उपस्थिती ही 93.33% होती, तर कमीत कमी उपस्थिती 64.71% इतकी होती. एकूण सरासरी उपस्थिती ही 81.69% इतकी होती. अधिवेशनात एकूण 7581 तारांकित प्रश्न प्राप्त झाले. त्यातील 247 स्वीकृत झाले, तर 34 प्रश्नांना उत्तरं देण्यात आली. अधिवेशनात 2 विषयांवर अल्पकालीन चर्चा झाली. अधिवेशनात एकूण 2414 लक्षवेधी सूचना प्राप्त झाल्या. त्यापैकी 337 स्वीकृत तर 70 लक्षवेधी सूचनांवर चर्चा झाली. या अधिवेशनात विधानसभेत 17 शासकीय विधेयकं पुरस्थापित तर 17 संमत झाले. मागील अधिवेशन सत्रातील एक विधेयकही संमत झाले. नियम 293 अन्वये 3 सूचनांवर चर्चा झाली. अशासकीय ठरावाच्या एकूण 263 सूचना प्राप्त झाल्या. त्यापैकी 187 सूचना मान्य करण्यात आल्या. विधान परिषदेत सभागृहाच्या एकूण बैठकींची संख्या 10, प्रत्यक्षात झालेलं कामकाज 71 तास 9 मिनिटं, रोजचे सरासरी कामकाज 7 तास 6 मिनिटं, तसंच संपूर्ण अधिवेशनासाठी सभागृहात सदस्यांची जास्तीत जास्त उपस्थिती 95.55%, कमीत कमी उपस्थिती 60% तर एकूण सरासरी उपस्थिती 82.36% होती. तारांकित प्रश्न त्यापैकी प्राप्त झालेल्या प्रश्नांची संख्या 1819 आणि स्वीकृत झालेल्या प्रश्नांची संख्या 452, उत्तरित झालेल्या प्रश्नांची संख्या 47 इतकी आहे. नियम 289 अन्वये प्रस्ताव प्राप्त झालेल्या प्रस्तावांची संख्या 42, लक्षवेधी सूचना प्राप्त झालेल्या सूचनांची संख्या 623, मान्य झालेल्या सूचनांची संख्या 142 तर चर्चा झालेल्या सूचनांची संख्या 30 अशी आहे. विशेष उल्लेखांच्या सूचनांपैकी प्राप्त सूचनांची संख्या 119 व मांडण्यात आलेल्या व पटलावर ठेवलेल्या सूचनांची संख्या 133 आहे. एकूण प्राप्त औचित्य मुद्दे 115, नियम 97 अन्वये अल्पकालीन चर्चा, प्राप्त सूचनांची संख्या 26, मान्य झालेल्या सूचनांची संख्या 25, चर्चा झालेल्या सूचनांची संख्या 5हून अधिक आहे.